या पोस्टरमध्ये कुठेही तू दिसत नाहीयेस.
आहे मी.
पोस्टरमध्ये, या पोस्टरमध्ये कुठे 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 कुठे?
नाही, आहे. शोध. ही बघ बिजली.
ओ.
सिनेमाची गोष्ट मी ऐकलेली असल्यामुळे मी म्हटलं की हा एक रोल आहे ज्याच्यात माझं एक दिवसाचं काम निघू शकतं, असं करून मी तो हावऱ्यासारखा मागून घेतला.
नमस्कार, मी निकिता, Only Maniniवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. chiki chiki boom boom हा नवा कोरा कॉमेडी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला येणार आहे. या चित्रपटातील एक सुंदर कलाकार म्हणजे नमाताई माझ्यासोबत आहे. नमस्कार नमाताई, तुझं खूप खूप स्वागत आहे.
सुंदर म्हणालीस म्हणून असं केलं.
खूप ब्लॅक आउटफिटमध्ये तुम्ही इवन सगळेच खूप सुंदर दिसताय.
Thank you.
मला ना तुला हे विचारायचंय, या पोस्टरमध्ये कुठेही तू दिसत नाहीयेस.
आहे मी.
पोस्टरमध्ये, या पोस्टरमध्ये कुठे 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 कुठे?
नाही, आहे. शोध. ही बघ बिजली.
ओ बर.
येस.
तर तू गाण्यामध्ये बघायला मिळतेस आम्हाला. एकंदरीत तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील?
अं, माझी भूमिका अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे या सिनेमामध्ये, अ, जी सगळ्यात शेवटी येते आणि जिथे चित्रपटाचा शेवट होतो. अ, ती भूमिका नसेल तर शेवट होऊच शकत नाही चित्रपटाचा. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे असं मी म्हणेल. आणि त्यानंतर एक सरप्राईजसुद्धा आहे जे तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतरच कळेल. तर येस, मी आता काय आहे ते सांगणार नाही, कारण ते गुलदस्त्यात आहे आणि तेच जर सांगितलं तर काय, तेच जे आहे दोन मिनिटाचं तेच जर सांगितलं तर मग मग मी मग कदाचित ते पण एडिट होईल. <laughs> त्याच्यामुळे मी आत्ता सांगणार नाही. तुम्हाला त्यासाठी अ, सिनेमागृहात जाऊन चित्रपट पाहावा लागेल.
संपूर्ण विनोदवीरांची जी मैफिल आहे, आता मी सुद्धा ऐकलं एक सतरा कलाकार या चित्रपटात आहेत, तर काय सांगशील त्या चित्रपटाबद्दल, त्या कलाकारांबद्दल?
हो. हो. तूच बघ ना, म्हणजे सतरा वेगवेगळे कलाकार, सगळे दिग्गज, स्टार कास्ट सगळी जी आहे ती, प्रत्येकाची वेगळी शैली आहे काम करण्याची, अभिनयाची, विनोदाची. आणि ही सगळे जे कलाकार आहेत ते एका वेळी सव्वा दोन तासाच्या चित्रपटात एका गोष्टीमार्फत तुमच्या समोर येणार आहेत. त्याच्यामुळे हे नक्कीच खूप जास्त हॅपनिंग असणार आहे हा सिनेमा. आणि खूप विनोदी आहे, मजेशीर आहे, सगळी आपली जवळची माणसं आहेत, सगळी आमची माणसं आहेत. आणि या सगळ्यामध्ये मला कौतुक करायचं आहे स्वप्नील दादाचं, प्रार्थनाचं, की आम्ही सगळे हास्यजत्रेतले जरी असलो तरी अ, त्या दोघांनी सुद्धा, म्हणजे आता स्वप्नील दादा तर खूप मोठा सुपरस्टार आहे मराठीतला, marathi चित्रपटसृष्टीतला, पण त्याने कधीच कुठेच असं तो एक सुपरस्टार आहे किंवा हे असं कधीच त्याने भासवू न देता त्याने सगळ्यांसोबत एकत्र राहून छान काम केलेलं आहे. आमचं आम, आप, आमच्यातलं समजून अ, त्याने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच अ, खूप कौतुकास्पद आहे. आणि अ, त्याने सुद्धा एक वेगळ्या भूमिकेत तुमच्यासमोर तो येणार आहे. त्यामुळे ते सुद्धा एक प्रेक्षकांसाठी एक अ, छान काय म्हणूयात एक I I treat असणार आहे.
बरं, आणखी एक, प्रसाद दादाची आणि तुझी जोडी तर खूप गाजलेलीच आहे, पण प्रसाद दादा एक दिग्दर्शक म्हणून कसा आहे, काय सांगशील त्याच्याबद्दल?
खूपच भारी आहे. म्हणजे मी म्हटलं ना, मी मगाशी पण सांगितलं इंटरव्ह्यूमध्ये की मी हावरटासारखा हा एक रोल मागून घेतला, कारण नाच गं घुमा तेव्हा माझं शूटिंग जोरात चालू होतं, मला फक्त एक दोन दिवसाची गॅप होती आणि मग सिनेमाची गोष्ट मी ऐकलेली असल्यामुळे मी म्हटलं की हा एक रोल आहे ज्याच्यात माझं एक दिवसाचं काम निघू शकतं, असं करून मी तो हावऱ्यासारखा मागून घेतला. पण मला दिग्दर्शक म्हणून तो कमालच आहे. अ, का नाटकाचंही आता त्याने अ, दिग्दर्शन केलेलं आहे माझ्या, माझं हे त्याच्यासोबतचं दुसरं नाटक आहे. तर दिग्दर्शक म्हणून तो कमालच आहे, खूप शांत आहे. मगाशी गोस्वामी सर पण म्हणाले की तो खरंच शांत आहे, सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो अ, आणि समोरच्याला खेळायला, बॅटिंग करायला पिच देतो. तो असं कधीच करत नाही की हे नको करूस, ते नको करूस, करा करा, जे मला आवडेल ते मी ठेवेन, जे मला नाही आवडणार ते मी कदाचित काढून टाकेन. मग इतका फ्री हँड देणारा दिग्दर्शक आहे त्यामुळे, आणि तो माझा खूप चांगला मित्र पण आहे आणि मला त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे की अत्यंत पॅशनेटली काम करतो तो. त्याला सगळ्या क्षेत्रांमध्ये काम करायचं आहे, त्याला नाटक क्षेत्रामध्ये नाव कमवायचं आहे, त्याला चित्रपट क्षेत्रामध्ये, पण त्याच्यात ते ऑलरेडी आहे, त्याच्या जीन्समध्ये ते आहे. अ, तो उत्तम लेखक आहे, उत्तम दिग्दर्शक आहे, उत्तम अभिनेता आहे, सगळ्या गोष्टी उत्तम जुळून आल्यात, त्यामुळे त्यांनी हक्काने ह्या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आणि अ, प्रेक्षकांनी सुद्धा जे आत्तापर्यंत प्रेम केलं आहे, माझी खात्री आहे प्रेक्षक इथून पुढे सुद्धा प्रेम करतील आणि सिनेमा बघायला नक्की येतील थिएटरमध्ये.
प्रेक्षकांना जाता जाता काय?
मला प्रेक्षकांना हेच सांगायचं की सव्वा दोन तास तुमच्या आयुष्यातले सव्वा दोन तास काढा फक्त, तुमच्या कुटुंबाला तुमच्यासोबत घेऊन जा चित्रपटगृहामध्ये आणि सव्वा दोन तास फक्त आणि फक्त हसा, खळखळून हसा, सगळे टेन्शन्स बाजूला ठेवून मनोरंजन तुम्हाला बघायला मिळणार आहे, अ, मनोरंजन होणार आहे तुमचं, करमणूक तुम्हाला अ, होणार आहे हा सिनेमा बघताना. त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या चित्रपटगृहामध्ये जिथे जिथे तुम्हाला शक्य आहे चित्रपट पाहता येणार आहे तिथे तिथे जाऊन हा सिनेमा नक्की बघा.